दादा, थोडा बघताना घे, आमच्याकडे नको बघू, नॅचरल.
हिऱ्या मोत्याची हंडी आहे.
लेले साहेब, थोडा खालती हात लावा, इथं बघतायत तुम्ही. तो तो हात, तो हात. हा, या या.
दादा, एक मिनिट.
कारण हे नको व्हायला, पुढची प्रेस कॉन्फरन्स गजा लवकर जाऊया भाऊ.
अच्छा, ह्याला हिरानंदानीला आहे ना?
हां,
हिरानी क्लब हाऊसला आहे.
क्लब हाऊसला. हाय, काय अरेंज करता यार. चव्हाण साहेब दिसतात ना पाठीमागे गजा, मग इकडे फडणवीस या साईडला, तिकडे चव्हाण दिसतात दिसतात. ओके, टेन्शन
हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा व शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या वतीनं तिसरं वर्ष आहे की गोकुळ हंडी दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी शहर जिल्हा अध्यक्ष सन्माननीय संदीप लेले साहेब उपस्थित आहेत. या गोकुळ हंडीचे आयोजक ज्येष्ठ माजी नगरसेवक कृष्णा पाटील, माजी नगरसेविका नंदाताई पाटील या ठिकाणी आहेत. यापुढे मी विनंती करतो जिल्हाध्यक्ष संदीप लेले साहेबांना, आपण या ठिकाणी हंडीबद्दल आयोजक कृष्णा पाटील यांना विनंती करतो, आपण हंडीबद्दल या ठिकाणी माहिती द्यावी.
प्रथम पत्रकार बंधूंना उपस्थित राहिल्याबद्दल आभार. आणि हा दहीहंडी उत्सव भारतीय जनता पार्टी ठाणीला मिळत आहे. भरघोस असा प्रतिसाद मिळाल्यामुळे ह्या हंडी Maharashtra त नाही तर पुऱ्या देशामध्ये ह्या हंडीची क्रेज तयार झालेली आहे. आणि आज या पत्र परिषदेद्वारे आम्ही जे काय प्राईस डिस्ट्रीब्युशन करणार आहे किती ते सादर करत आहोत. प्रथम प्राईस दहा थर लावणाऱ्या गोविंदाला अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, प्रथम नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, त्याच्यानंतर नऊ थर लावणारे जे गोविंद येतील त्यांना प्रत्येकी दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये.
बापरे.
तसेच विशेष पारितोषिक महिलांकरिता सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला दोन लाख एक्कावन्न हजार, एक लाख एक्कावन्न हजार आणि त्याच्यानंतर जे काही इतर गोविंद येतील तर त्यांना प्रत्येकी एक्कावन्न हजार असं प्राईस लावण्यात आलेलं आहे. आठ थर लावणाऱ्या गोविंद पथकाला एक्कावन्न हजार रुपये, सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंधरा हजार रुपये आणि सहा थर लावणाऱ्यांना नऊ हजार रुपये, पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच हजार रुपये आणि चार थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना चार हजार रुपये, असं तीन हजार रुपये असं प्राईज डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पंचावन्न लाखाच्या वर रोख रक्कम गोविंदा पथकांना देण्याचा मानस आहे.
संकल्प प्रतिष्ठान यांच्यातर्फे हे तिसरं वर्ष आहे. अत्यंत दिमाखात आणि ठाणे शहराच्या अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी मोक्याच्या जागी हा गोविंदा आयोजित केला जातो. ठाणे शहर हे दहीहंडीचं एक शहर म्हणून ओळखलं जातं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा मी मुद्दाम उल्लेख करेन. त्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी अशा उत्सवांना जास्त ठाण्यामध्ये येण्यासाठी उत्सुक असतात. त्यामुळे ठाणे शहर एक गोविंदांसाठी परवणीचं शहर आहे. इथले सामाजिक कार्यकर्ते, नेते अत्यंत, त्यामुळे ठाणेकरांचा मी विशेष उल्लेख करेन की आम्हाला त्याचा अभिमान आहे की आम्ही ठाणेकर आहोत आणि ठाण्यात गोविंदा पथकांचा विशेष मान राखला जातो.
थोडं पुढे जाऊ ना.
त्यातच कृष्णा पाटील यांच्या पुढाकाराने हा जो उपक्रम होतो हा देखील अत्यंत दिमाखदार स्वरूपात होतो. मागील वर्षी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री, विविध नेते, सेलिब्रिटी या गोविंदाला भेट देतात. अत्यंत प्रसिद्ध असलेल्या आणि मध्यवर्ती ठिकाणी मीनाताई ठाकरे चौक जो आहे त्याला आपण कॅसल मिल नाका म्हणतो, अशा ठिकाणी हा गोविंदा साजरा होतो. आणि त्यामुळे हायवेपासून कनेक्टिव्हिटी इझी असल्यामुळे पूर्ण मुंबईपासून ते भिवंडी कल्याणपर्यंत सर्व गोविंदा प्रथम प्राधान्य इकडे देतात. ही जी माहिती आहे त्यानुसार जवळपास एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी गोविंदा पथकांनी गेल्या वेळेला मागल्या वर्षी या उत्सवाला, या दहीहंडीच्या आयोजनाला भेट दिली.
पार्टी ठाणे शहर ठाणे आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ नगरात गोकुळ हंडी गेली तीन वर्षापासून घेतली जाते. या गोकुळ हंडीची क्रेज पूर्ण Maharashtra त ठाणेकर जनता असेल, तसेच आपण आपल्यामार्फत गोकुळ हंडी नावारूपाला आलेली आहे आणि एक क्रेज तयार झालेली आहे. या गोकुळ हंडीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच इतर सेलिब्रिटी आणि कॅबिनेट मिनिस्टर मिनिस्टर ठाण्यातील बरेच लोक या हंडीला येणार आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करायला उत्सुक आहोत. तसेच आम्ही एक गोविंदेजवळ दोनशेच्या वर गोविंदे आमच्या इथे भाग घेतात आणि त्या गोविंदांसाठी ते थकून भागून आलेले असतात, तर त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आम्ही अन्नछत्र चालू केलेलं आहे आणि तिथून गेल्या वर्षी जवळ बारा हजार गोविंदांनी तिथे अन्नदानाचा लाभ घेतला होता. ह्यावेळी शक्यता वाढण्याची असल्यामुळे आम्ही एक पंधरा ते वीस हजारची व्यवस्था आम्ही आता केलेली आहे. तसेच या स्पर्धेमध्ये स्पॉट इन्शुरन्स काढलेला आहे, जेणेकरून कुठल्याही गोविंदाची दुखापत होऊ नये म्हणून, झाल्यास कुठली घटना घडू नये म्हणून इन्शुरन्स काढलेला आहे. तसेच दुखापत होऊ नये म्हणून हार्नेसची व्यवस्था केलेली आहे.
किती गोविंदा आतापर्यंत रजिस्टर
झालेला आहे आणि किती गोविंदाचा समावेश होण्याची शक्यता आहे आणि बक्षिसाची रक्कम कशा प्रकारे?
आता काल काल संध्याकाळी ऑ ऑनलाईन फॉर्म आम्ही चालू केला. एका तासामध्ये सत्तर एक गोविंदांची नोंद झालेली आहे आणि आतापर्यंत ती जवळ शंभरच्या वर आकडा आज गेला असेल तो का बघितलं नाही, पण आम्हाला भवि येणाऱ्या दिवशी म्हणजे परवा सोळा तारखेला अडीचशेच्या वर गोविंदे येण्याची अपेक्षा आहे.
सर, बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, काय कुठल्या कुठल्या थराला कसे कसे बक्षीस आहे आणि विश्वविक्रम करणाऱ्या गोविंदाला कसे प्रकारे?
आमच्या इथे गेल्या वर्षी ठाण्यातील पहिल्यांदाच विश्वविक्रम झालेला आहे नऊ थर लावून. ठाण्याचा आपला खोपटचा राजा या गोविंदा पथकाने नऊ थर लावूनच विश्वविक्रम केलेला आहे. आम्हाला आताही अपेक्षा आहे, जो आजपर्यंत दहा थर कधी लागले नाही त्याचा विश्वविक्रम ठाणेकर किंवा मुंबईकर नक्कीच आमच्या इकडे मोडतील आणि तो विक्रमाची आम्ही सर्व अपेक्षा करत आहोत आणि त्याची पुरेपूर आम्ही काळजी घेतलेली आहे. तसेच त्या दहा थराला आम्ही अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये हे प्रथम पारितोषिक आणि चषक ठेवलेले आहे. नऊ थराला पाच पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये पारितोषिक ठेवलेलं आहे. तसेच नऊ थराच्या नंतर प्रथम येणाऱ्या गोविंदाला, नंतर येणाऱ्या गोविंदांना दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस असं पारितोषिक ठेवलेलं आहे आणि चषक. तसेच महिलांकरिता वि विश्वविक्रम करण्याच्या मार्गावर मुंबई आणि ठाण्यातले दोन ते तीन गोविंदांची प्रॅक्टिस चालू आहे सात थर लावायची. त्या सात थराला आम्ही एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये प्रथम पारितोषिक ठेवलेलं आहे आणि चषक, आणि तो नक्कीच वि विश्वविक्रम होण्याची शक्यता शारदा संकल्प प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी यांच्या गोकुळ हंडीमध्ये होण्याची शक्यता आहे.
नाही, कसं आहे, आता राजकीय नेते घोषणा करतात, काही लोकांनी अगोदर मागणी केली, त्याच्यानंतर साहसी खेळाचा दर्जा हा दिला. आता साहसी खेळाचा दर्जा आणि साहसी खेळ या दोनमध्ये फरक आहे. दर्जा दिल्यानंतर आपण त्या दर्जाला काही अनुदान देणार का किंवा काय, याचा शासनाला पण आता विचार करायला लागेल आणि आम्हाला मागणी देखील आम्ही करू, गोविंदा पथकांना सर्वांना एकत्रित करू. आता हा गोविंदा होऊन जाऊ दे, यावर्षी घाईघाईत सर्व पंधरा ऑगस्ट आलंय, त्याच्या आधी कार्यक्रम लगेच दुसऱ्याच दिवशी गोविंदा असं पहिल्यांदाच झालंय, इतक्या घाईने गोविंदा कधी येत नाही. त्यामुळे दोन कार्यक्रम ते राष्ट्रीय पातळीवरचे आणि एक Maharashtra पातळीवरचे एक पाठोपाठ आले. परंतु साहसिक खेळ आणि साहसिक खेळाचा दर्जा, आता खेळाचा दर्जा म्हणजे काय, आता कबड्डी खेळ आहे, खो खो खेळ आहे, बॅडमिंटन खेळ आहे, जे खेळ आहेत इंडोर गेम आहेत, आउटडोअर गेम आहेत, खेळ आहेत. आता हा खेळ कसा आहे, हा खेळ समाज जीवनातनं निर्माण झालेला खेळ आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने तरुण वर्षातून एकदा सहभागी होतात. त्याची काही व्यायामशाळा, काही मंडळं ही अगोदरपासून त्याचा सराव करतात. आता सराव करण्याकरता सुद्धा त्यांना दोन दोन तीन तीन महिने अगोदरपासून वेळ द्यावा लागतो.
मग अशा बाबतीत आपली संस्कृती जोपासत असताना आणि हा खेळ राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी त्याच्यात काही नियमावली, काही व्यवस्थापन तयार करावं लागेल. म्हणजे खेळ म्हणून त्याच्याकडे बघत असताना त्याचे मॅटवरून किंवा इंडोर हॉलमध्ये किंवा मोठ्या ऑडिटोरियमसारख्या ठिकाणी तो खेळ कसा खेळला जावा ह्याची एक प्रक्रिया तयार करायला लागेल. आणि मग काही आपले मंत्री महोदय वगैरे त्या गोविंदा लीग वगैरे भरवतात, त्याच्यामध्ये बक्षिसं देतात, हे सामाजिक स्तरावर होत आहे, परंतु त्याला व्यवस्थात्मक पद्धतीने बसवणं यासाठी थोडा अभ्यास गट स्थापन करायला लागेल. आम्ही शासनाकडे आता मागणी करू. आता हे लक्षात आलंय की लवकरात लवकर ह्या गोविंदा पथकाचा एक सामाजिक उत्सव हा एक भाग आहे, पण जर तुम्हाला खरोखर त्याला खेळ म्हणायचा असेल, त्याला मान्यता द्यायची असेल आणि तो आंतरराष्ट्रीय स्तरावर कि किमान राष्ट्रीय स्तरावर तुर्तास प्रस्थापित करून तो वेगवेगळ्या प्रकारच्या ऑलिम्पिक किंवा तत्सम खेळांमध्ये आणायचा असेल तर त्याला एक सुसूत्रता आणावी लागेल, तो खेळात ॲड करावा लागेल आणि वार्षिक स्तरावर तो खेळ म्हणून चालवावा लागेल, त्याची नियमावली बनवावी लागेल. आम्ही नक्कीच माननीय देवेंद्रजी फडणवीसकडे हे होता क्षणी आमचे जेवढी संबंधित मंडळ आहेत त्या सगळ्यांचं एक रिप्रेझेंटेशन घेऊन जाऊ आणि त्यांनाही विनंती करू की ह्याच्यावर एक चांगला कोणीतरी खेळ विश्वातला मंत्री असेल ज्याला याची आस्था आहे याची नेमणूक करा आणि याचा नीट अभ्यासगट स्थापन करून यात काय करता येईल हे बघून याला अल्टिमेटली एक खेळाचा दर्जा द्या. खेळाचा दर्जा नाही, खेळ म्हणूनच तो ॲक्सेप्ट करा, साहसी खेळ म्हणून ॲक्सेप्ट करा आणि तो स्पर्धांमध्ये जाऊ दे, ही आमची अपेक्षा आहे.